हां, आणि इथे भरलेले पापलेट आहेत मोठी साईजमध्ये.
सर्व व्हरायटी आहे आमच्याकडे.
एके साईडला आपण हिरवा मसाला भरतो आणि एके साईडला लाल मसाला.
काय बोलता, सुरमई कशी म्हणालात? हा खेकडा बघ एवढा मोठा आहे.
कस्टमरच्या आम्ही ताजी ताजी बनवून देतो.
आरामात 5 ते 6 माणसांचं जेवण जेवाय.
कोळ मासा तो सगळ्यात महागडावाला,
70 रुपीज टू. कोलबीचे पॅटीस आहे.
खूप भारी भारी केलं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आलो आहोत अंधेरीमधील वर्सोवा येथे, ज्या ठिकाणी मुंबई कोळी सीफूड फेस्टिवलचं आयोजन केलेलं आहे 2024चं. आणि नक्कीच आपल्याला या ठिकाणी वेगवेगळे मासे म्हणजे ताजे मासे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या रेसिपीमध्ये आपल्याला या ठिकाणी त्याचा आस्वाद घ्यायला मिळणार. इथे यासाठी जवळचं स्टेशन म्हणजे वर्सोवाचं मेट्रो स्टेशन.
Metro station.
त्याच्यासाठी आपल्याला वेस्टर्न रेल्वेच्या अंधेरीच्या स्टेशनवरनं मेट्रो पकडून वर्सोवाच्या मेट्रो स्टेशनला उतरून एक 10 मिनिटाच्या फक्त वॉकिंग डिस्टन्सवरती हा वर्सोवा वेलफेअर ग्राउंड या ठिकाणी आपल्याला यायचं आहे.
हा, 5च म्हणता येईल.
संध्याकाळी 7 ते रात्री 11 वाजेपर्यंत याचं आयोजन असणार आहे. आज याचा पहिलाच दिवस आहे, आज आहे 16 फेब्रुवारी. तुम्हाला तर माहिती आहे की पहिल्या दिवशी आपण व्हिडिओ बनवतो कुठल्या याची, म्हणजे ज्याला कोणाला जायचं आहे तो तिकडे जाऊ शकेल. तर बघूया, आता पहिलाच दिवस आहे, मला वाटत नाही की तेवढी स्टॉल लागलेले असतील, कारण पहिला दिवस कसं तेवढी त्यांची तयारी वगैरे असते. तर नक्कीच आपल्याला या व्हिडिओमध्ये काय काय बघायला मिळणार आहे, प्राईज वगैरे कशी काय, कुठली रेसिपी, कुठले मासे, हे सगळं आपण जाणून घ्यायचा नक्कीच प्रयत्न करतो. चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण पहिला चालू आहोत भावे परिवाराजवळ आणि या काकी इथे सर्व इथे आहे. तुम्ही वर्ल्ड सीपेसला पण होतात ना?
हा,
हां, लांबून बघूनच तुम्हाला मी ओळखलं होतं. आज काय काय तुमच्याकडे स्पेशल काय काय आज?
खेकडा आहे जो स्टफ आहे केलेला आहे मसाला, 300ला एक.
ओके, इथे खेकडा आहे. खेकड्याची काय प्राईस आहे?
आतमध्ये मसाला स्टफ आहे.
300 रुपयाला एक. अच्छा, मस्त टफवाले. ओके, आणि बोंबील कसे?
300ला प्लेट.
300ला प्लेट. आणि ह्याच्यामध्ये काय आहे?
हे रावस ग्रेव्ही. रावस
रावसची ग्रेव्ही. ओके, आणि हे काय माकडं आहे काय?
पार्सल 300.
अच्छा, माकडाची काय प्राईस आहे?
कुठली ग्रेव्ही घेणार ती 300ला, कुठली ग्रेव्ही घेणार 300ला.
ओके, ह्याच्यामध्ये कुठली पण एक घेतली ती. ओके
आणि दुसरा जर स्टफ पॉम्पलेट किंवा बांगडा फ्राय वगैरे त्याचे वेगळे प्राइस आहे.
ओके, आणि लॉबस्टर कसे?
लॉबस्टर पण दे, दोन घेतले तर 600.
दोन घेतले 600 रुपयाला. ओके, हे बघ काय भाकरी आणि काय काय ऑप्शन आहे तुमच्याकडे?
बिर्याणी काय?
बिर्याणी, हा बिर्याणी, कोलंबी बिर्याणी.
ओके, आणि घावणे घावणे वगैरे पण आहे काय?
राईस वगैरे नाही.
ओके, तुम्ही ते सुकाजवळ सुका पण सगळं विकताय.
सुकी मच्छी आहे बघ, ही कर्दी सुकी, हे सुके बोंबील, हे सुका सुका जवला 150 रुपयाला.
ओके ओके, 200 रुपये. अच्छा, 150 रुपयाला. ओके, मग आता हे सर्व इकडे तेव्हा दिसते आहे, त्याची तयारी तुम्ही कधीपासून सुरुवात केली मग?
आम्हाला 8 दिवस झाले आम्ही तयारी करतो, पण हे आता बनवायला सकाळपासून तयारी करतो.
बापरे. हां, मग सकाळपासून ते अजून चालूच आहे तुमचं मागे सगळं.
चालूच आहे आमचा.
ओके, ठीक आहे, बघूया यांच्याकडे आपण पुढे आपल्याला अजून कुठले कुठले सर्व मासे दिसत आहेत ते.
फ्रेश आहे आणि खूप छान आहे, सर्व व्हरायटी आहे आमच्याकडे.
हां, हे स्वीट असतं ना तुमच्याकडे?
हा स्वीट डिश आहे, कोकोनट बनाना.
हां, केळ्याची. आणि बघा इथे टायगर प्रॉन्स आहेत. ताई याची काय प्राइस आहे?
हे घेणार तर 10 पीस 500.
ओके, 10 पीस 500 रुपयाला. आणि इथे भरलेले पापलेट आहेत मोठी साईजमध्ये. आणि ही सुरमई आहे ना?
हा सुरमई लार्ज साईज.
ओके, ही सुरमई आहे, इथे बोंबील आहे, इथे बांगडा आहे आणि इथे हा रावस आहे.
रावस आहे.
आणि बघा इथे पण तयारी करतायत. हे ते जवळच आहे का ते?
नाही नाही, कोलंबीच आहे.
नाही, कोलंबी पॅटीस आहे.
कोलंबीच.
अच्छा, कोलंबी पॅटीस.
कार्तिकोत्सव ना वरलेला आल्या ना तिथे आले ना हे.
काय म्हणता? हां हां, वर्ली सी फेसला. हां, तुम्ही पण होते का तेव्हा?
हा, आमचा पण होता तिथे.
अच्छा, बाकी बरे आहेत ना?
तो ओळखलं त्यासाठी बोलले.
हां हां. आणि हे काय तुम्ही म्हणत आहेत?
वाटण हे मुंबईत तेव्हा कोलबीचे फ्राय केलेले कोलंबी आहे.
अच्छा, म्हणजे आता तुमची तयारी सुरुवात झाली याची.
सुरू झालेलं आहे.
ओके, हे बघा इथे सर्व फ्राय वगैरे चालू आहे.
एक मसाला पापड मोठे हे दोन आहे बारके ठेवा वाहिले.
जातो ना मग.
Swami Samarth sea food, Swami Samarth sea फूडच्या इथे आपण बघतोय, इथे कोलंबी आहे, शिवले आहेत, जवळा आहे. बापरे, खेकड्याची साईज मोठी आहे. इथे मोठीवाली माकले आहेत. नमस्कार आजी, खेकड्याची काय प्राइस आहे तुमच्याकडे?
नमस्कार. ही 700 रुपये,
700 रुपयाला. ओके, आणि शिवल्या वगैरे कसे?
400 रुपये,
400 रुपयाला. ओके, बघा इथे मीडियम साईजचे प्रॉन्स पण आहेत. आणि अरे बापरे, मावशीकडे सुरमईची साईज खूप मोठी आहे. सुरमई कशी आहे?
800 रुपये.
800 रुपये. आणि इथे पापलेट.
पापलेट, मसाला पापलेट 800 रुपये, साधं पापलेट 800 रुपये.
ओके, अच्छा. आणि बघा इथे सुरमई फ्राय चालू आहे.
मोठा आहे म्हणून
सुरमई कशी म्हणालात?
800 रुपये.
ओके, सुरमई पण 800 रुपये यांच्याकडे.
अर्धा मीटरची.
अर्धा मीटर म्हणजे साईज काय त्याची? अच्छा, हे पहिल्यांदाच आहे.
साईजवर.
ओ my God, हा खेकडा बघ एवढा मोठा आहे. आणि इथे या कोळी फेस्टिवलमध्ये आतापर्यंत मला सर्वात मोठा हा खेकडा दिसलाय. हा खेकडा कसा घ्यायचा झाला तर?
3000.
3000 रुपये. बापरे, एवढा मोठा कोणी पकडला पण जाळ्यात की?
ते आम्ही मागवलेत.
अच्छा, पहिल्यांदा बघितलं एवढा. बापरे, लॉबस्टर पण बघा यांच्याकडे केवढा मोठा. लॉबस्टर कसा हा?
3000.
तो पण 3000 रुपये. खेकडा एक नंबर आहे ग, याच्यामध्ये मांस किती असेल ना, भारी, खूप आवडला मला. आणि हे कोणाची आहे ती?
रावसाचे गाबोळे आहेत.
रावसाची. आणि कशी ती?
हे 1200, 1200.
हा. 1200 रुपये. ओके, 1200 रुपये. अरे भाई, याच्याने मी इम्प्रेस झालो हा एकदम. मस्त, मला खूप आवडलं बघा.
तुला तोडायला नाही जमणार.
मला मला तोडायला नाही, मला खायला जमते. हे बघा, मोठ्या साईजचा खेकडा आणि मोठ्या साईजचा लॉबस्टर.
तोडून खाडून सगळं भेटेल ते.
अच्छा, म्हणजे तुमच्याकडे घेतलं ते पण करून भेटणार? म्हणजे माझं टेन्शन गेलं, म्हणजे मी खायला आलो तर.
Yes, Sachin, celebrities kitchen number 4.
मस्त. नाव का तुमचं? Celebrities kitchen. Okay, Number 4चा आहे शॉप. आणि मग तुमचं ह्याचं म्हणजे फेस्टिवलच्या व्यतिरिक्त पण तुमचा बिझनेस असतो का असा?
हो, आम्ही ऑर्डर्स घेतो, पार्टी ऑर्डर्स घेतो, बनवलेली ऑर्डर घेतो.
म्हणजे अच्छा, तुम्ही म्हणजे बनवलेली की? अच्छा, बनवलेली ऑर्डर घेतात. ओके, हा तुमचा नंबर आहे काय?
हो,
ओके, हा बघा, ह्यांचा नंबर आहे. तुम्हाला जर कधी काय ऑर्डर वगैरे करायची असेल तर या नंबरवरती तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता.
हे सगळे नंबर आहेत. आणि गेल्या वर्षीचं हे
या ठिकाणीचा.
येस,
ओके, हे बघा, गेल्या वर्षी इकडे जे झालं होतं मुंबई कोळी सीफुड फेस्टिवल, त्यांचं बेस्ट कोळी शेफ म्हणून यांना याचा अवॉर्ड भेटला होता.
Because Sita Gita पापलेट ठेवलेला आम्ही.
सीता गीता म्हणजे?
दोन मसाले दोन्ही बाजूने भरतो आपण.
अच्छा,
आता आपण सगळे तुम्ही फेस्टिवल बनणार एका साईडला भरतात ना आपण चिरून पापलेट, म्हणजे ग्रीन मसाला वगैरे.
हां हां,
पण आम्ही काय करतो, दोन्ही साईडला चिरा मारून एके साईडला आपण हिरवा मसाला भरतो आणि एके साईडला लाल मसाला.
का बोलता?
हिरवा मसाला एक झणझणीत तिखट आणि रेड थोडासा लाईट,
म्हणजे एकाच पापलेटमध्ये आपल्याला दोन दोन वेगळ्या वेगळ्या टेस्ट.
दोन चव. Because काय असतात, तुम्ही आता कपल आले, तुम्ही बोलणार मला लाल मसाला खायचा आहे, तुम्ही बोलणार मला अस्सल कोळी मसाला खायचा.
हां, भांडण नको, भांडण नको. <laughs>
हो, म्हणजे एकदम दोन्ही.
एकाच डिश मध्ये होऊन जात.
दोन्ही टेस्ट आहे.
येस
एक नंबर. म्हणजे तुम्हाला ते एकदम परफेक्ट बघून तुम्हाला दिलेली आहे ती.
येस, thank you.
भारी. ठीक आहे, चालू दे. यावर्षी पण भेटली पाहिजे. ठीक आहे, ऑल the best.
बिलकुल बिलकुल, संडेला आहे, तुम्ही या संडेला. तुमचं मला नाव विसरलो मी, राहुल.
राहुल.
येस, मी बघतो ब्लॉग तुमचं.
हां, अच्छा, thank you. तुम्ही राहायला कुठे?
वर्सोवा, हे सगळे वर्सोवाचे सगळे.
वर्सोव्यालाच? ओके, ठीक आहे, मस्त आहे तुम्हाला. आणि तुमची प्रॉपर साईज मला खूप आवडली, नक्की लोक इथे अट्रॅक्ट होतील.
आणि संडेला तुम्ही नक्की या इकडे.
हां
संडेला म्हणजे तेच जी कॉन्टेस्ट होणार आहे बेस्ट कोली शेफची, ते तुम्हाला ते एक नवीन डिश मी इंट्रोड्यूस करणार आहे.
हां, ओके, संडेला.
प्रत्येक वेळी मी वेगळी डिश करतो.
ओके,
गेल्या वेळी सीता गीता पापलेट केला आणि गुपचूप बोंबील,
गुपचूप बोंबील, त्याच्यामध्ये काय होतं?
बोंबील रोल होता.
हां
म्हणजे नॉर्मल बोंबील दिसत होता, पण खाल्यानंतर आतमध्ये ते स्टफिंग होतं आणि त्याच्यात आपण कोळबीचे ते नॉर्मल आपण जे करतो ते स्टफिंग, ग्रीन मसाल्याची स्टफिंग केलेली.
हां हां, ओके ओके. आणि तिकडे ते ग्रिलच्या इकडे एक मिनटं येतात का माझ्याबरोबर सांगायला?
या
आता हे पापलेटचे वगैरे याची प्राईस काय असते तरी?
ही 1500,
1500 रुपये. ओके, आणि रावसची?
रावसची 1000 रुपीज.
ओके, आणि प्रॉन्सची मोठ्या
ही आहे 600ला 200.
600ला 200. आणि हे कसले आहेत?
ही रावस, रावस टिक्का.
ओके, रावसचेच पीस आहेत ते. ओके, आता हे थोड्या वेळामध्ये सुरू होईल, म्हणजे पहिला दिवस आहे म्हणून तुमचं आता सुरुवात चालू आहे.
हा, म्हणजे कस्टमरच्या आम्ही ताजे ताजे बनवून देतो, डायरेक्ट, म्हणजे असं बनवून ठेवत नाही.
बरोबर. हां, बनवून मग ते ठेवणं, खाऊन खाण्याची मजा नाही तेवढी.
हा हा, म्हणजे तुम्हाला कसं कस्टमरला कसं एकदम गरम गरम त्याची वाफ आणि त्याचा अरोमा यायला पाहिजे ना.
हा, गरम आणि ताजं बिजं मस्त. हा, <laughs> बरोबर.
आणि तंदूरचा तर म्हणजे स्मोक आला तर म्हणजे सगळं.
ठीक आहे, चालेल. हां, तुम्हाला भेटून मस्त.
आणि म्हणजे टिपिकल कोळी पद्धतीचा मसाला लावतो, not Normal आपला तो हॉटेलचा नाही.
okay.
म्हणजे त्याला आपली फिशची टेस्ट असते ना, ती पण यायला पाहिजे थोडीशी.
हां बरोबर, सगळी मसालाच नाही आली पाहिजे.
हा, नाही तर ओव्हर पॉवर होतो मसाला, मग ती आपली मच्छीची जी टेस्ट असते ती पण यायला पाहिजे म्हणून.
<laughs> हां बरोबर. हां ठीक आहे, चालेल. भेटून मस्त वाटलं आणि तुम्ही खूप छान माहिती दिलात.
आणि तुम्ही नक्की संडेला या, तुम्हाला वेगळी डिश खायला भेटेल.
वेळ भेटला तर नक्कीच येईल. ठीक आहे, हां ठीक आहे, बघतो.
नक्की संडे आहे.
चला thank you.
हा, चला, thank you, thank you.
चला bye bye. या ठिकाणी हे पान स्टॉल आहे. मित्र, प्राईस काय तरी पण?
40 रुपीज़ कलकत्ता पान।
कुठला पण घेतला तरी पण?
नहीं, ये कलकत्ता पान 40 रुपीज़ का है, बनारसी पान 30 रुपीज़ का है और चॉकलेट पान 40 रुपीज़ का है
ओके ओके, 40 रुपये आणि 30 रुपये अशी इथे पानची प्राईज आहे.
एंड फायर पान 70 रुपीज़।
70 रुपये.
हाँ।
ओके, हे बघा, आणि मस्त या मित्रांनी इथे सर्व लावून ठेवलेलं आहे, कोणी अट्रॅक्ट होईल असं. चला बघूया पुढे. बघू शकतो सर्व मॉकटेल वगैरे आहेत आणि इथे त्या लोकांनी ठेवलेलं आहे. इथे त्यांची प्राईस ठेवलेली आहे. ब्लू लगून 180, लेमन पंच 180. त्या ठिकाणी स्नॅक्स पण आहेत, हॉटडॉग वगैरे 80 रुपये, क्रॅब क्लॉन्स 100 रुपये. आणि इकडे सर्व त्या लोकांनी रेडीमध्ये सर्व ठेवलेलं आहे. हे बघा, SRR मसाला.
मस्त मस्त असतात
नमस्ते, कुठल्या कुठल्या प्रकारचे तुमच्याकडे मसाला मिळतात?
सगळ्या प्रकारचे.
सगळे
सगळ्या प्रकारचे. अच्छा, हां, समोर लावले आहेत. Fish fry, biryani, tandoori, chilli powder, coriander powder, गरम मसाला, सांबार, सगळं. प्राईस काय?
MRP से आपको जो भी अगर जिस भी उठाएंगे अभी जैसा ये है सबका अलग है।
MRP अलग अलग है सर।
ये 55 है, किसी का 60 है, किसी का 70 है।
हाँ।
ओके, म्हणजे 55 रुपयापासून पुढे चालू होत आहेत.
नाही पण 10 रुपये, 10-10 रुपयाचं पण आहे पॅकेट.
और 10 रुपये, 10 रुपये का भी है।
अच्छा, 10 रुपयाला पण मसाला इथे मिळतोय. फिश फ्राय मसाला, फिश फ्राय मसाला इथे बघा सर्व प्रकारचे मसाले यांनी ठेवलेले आहेत. म्हणजे प्रत्येक वजनामध्ये पण आहेत, म्हणजे ज्याला जसे पाहिजे तसं तो घेऊ शकेल. 10 रुपयापासून इथे सुरुवात होते. आई अंबे हिंगळाई sea food festival. Okay, हे बघा या ताईने इथे सर्व लाईनीमध्ये सर्व डिश पण लावलेले आहेत, त्यांचे नावं पण सर्व ठेवलेली आहेत. प्राईस काय तरी पण?
ह्याची 300 रुपये आहे.
ओके,
ही सुरमई मसाला हे आहे, करी आहे.
हां,
हे 300 क्रॅब मसाला आणि रावस करी आहे, ही 200 आहे.
ओके ओके,
हे बोंबलाची अंडी आहेत.
अच्छा. आणि सुरमई कशी?
सुरमई 800.
800 रुपये. तुमच्याकडे आज इकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे मासे आहेत?
जे दिसतात इथे तेच आहेत ना, मग सगळेच आहेत.
म्हणजे सगळ्याच प्रकारचे आहेत. ओके, आणि ह्याच्याबरोबर ऑप्शन काय, म्हणजे भाकरी वगैरे?
हा भाकरी आहे, तांदळाची सोलकढी पण आहे.
ओके, भाकरी. आणि बघा या ठिकाणी सोलकढी पण आहे.
भाकरी कशी? भाकरी 30 रुपये.
भाकरी 30 आणि सोलकढी कशी?
सोलकढी
ओके, सोलकढी इथे 100 रुपयाला आहे. मग आता इथे सर्व तयारी चालू झालेली आहे, मग त्याची तयारी तुम्ही आज सकाळपासून सुरू केली काय, म्हणजे सगळं बनवण्यासाठी वगैरे? ओके, ठीक आहे. हे बघा इथे सर्व या लोकांनी बिर्याणी पण या ठिकाणी, प्रॉन्स बिर्याणी आहे. आणि इथे मस्तपैकी या लोकांनी बघा इथे मेनू पण ठेवलेला आहे, म्हणजे यांच्याकडे काय काय अवेलेबल आहे ते इथे समोर सर्व तुम्हाला बघता येईल. आणि इथे तुम्ही घेतल्यावरती सर्व बसण्यासाठी जागा पण आहे, तर इथे तुम्ही बसून मस्तपैकी खाऊ शकता. हे बघा या साईडला इथे बघूया आपण, पापलेटची साईज बघा केवढी मोठी आहे ती. आणि इथे मीडियम साईजचे खेकडे आहेत, इथे प्रॉन्स आहे आणि इथे हे लॉबस्टर आहे. आणि बघा इथे मॅरिनेट करायला ठेवलं आहे. आदिशक्ती sea food स्टॉल, इथे या मित्रांनी बघा सर्व इथे सर्व रेडी करून ठेवलेलं आहे. हे बांगडे आहेत ना, भरलेले बांगडे?
हो, भरलेले बांगडे.
ओके, भरलेल्या बांगड्याची प्राइस काय?
300.
ओके, 300 रुपयाला आहे इकडे. आणि इथे सर्व या लोकांनी सर्व रेडी करून ठेवलेलं आहे. आणि हे काय आहे इकडे ह्याच्यामध्ये?
हे तुन्ना आहे, स्टिक आहे तुन्ना.
टुन्ना स्टिक आहे. टुन्ना स्टिक.
ओके, कुपा, कुपा, कुप्याच्या तिकडे स्टिक बनवलेले आहेत.
कुप्याचे स्टिक्स बनवलेले आहे.
हां
म्हणजे हे कसं कुप्पा म्हणजे सर्वांनाच आवडतो ना, हे म्हणजे लहान मुलांना बोला, मोठे ह्यांना,
हां हां,
त्याचा काटा बिटा
तर त्याच्यामध्ये काटा नसतो म्हणून ते कसं इझिली चिकनच्या सारखा फ्लेवर असतो त्याच्यामध्ये, ते इझिली खाऊन जातात.
बरोबर, हां बरोबर. आणि दिसायला पण ते चिकन सारखंच आहे.
हा,
प्राइस किती आहे याची?
ह्याची 350.
हा,
शिवल्या लावू नाही शिवल्या.
ओके, 350 रुपये. आणि इथे भरलेले पापलेट ठेवलेले आहेत. आणि इथे तुम्ही तो मसाला भरून ठेवला, म्हणजे जर कोणी आलं तर ते तेव्हा तुम्ही फ्राय लगेच करून देणार.
कोली मसाला. हा, फ्राय करून म्हणून सर्व लाईव्हच ठेवलेलं आहे.
ओके, बघा इथे फ्राय. ओके, हे बघा इथे सर्व चालू आहे फ्रायचे. इथे प्रॉन्स करतायत. आणि इथे याच्यामध्ये काय आहे?
हे जवला फ्राय.
ओके, जवळा पकोडा.
जवला पकोडा.
ओके, ठीक आहे, चालेल, चला thank you. आणि वैष्णव सी फूडमध्ये इथे बघा खेकडे आहेत, इथे जवळा आहे, इथे लॉबस्टर आहे, इथे शिवले आहे, इथे कर्दी आहे, इथे माकुळ आहे, इथे गाबोळी कोणाची आहे ती? रावसची आहे काय?
गोड मासे. घोळ मासे.
गोळ मासा तो सगळ्यात महागडावाला.
हा, मागवा.
ओके, मग ते महागड्या माशाची गाबोळी कशी?
हाई हाई 1500ला आहेत.
अच्छा, ही 1500 रुपये. मग तुम्ही सगळं आता याची तयारी कधीपासून सुरू केली?
दुपारी.
दुपारपासून.
आता म्हणजे 5 वाजता तयार करायचं घेत.
अच्छा, हा अजून चालूच आहे तुमचं. मग तर आणि ते किती वाजेपर्यंत असणार?
12-1 वाजे.
12-1 वाजेपर्यंत.
आणि इकडे 11ला संपते.
म्हणजे इकडे लवकर 11ला संपते.
अच्छा, मग संपेपर्यंत असणार म्हणजे.
हा, म्हणजे 12 वाजतात घरी जायला आम्हाला.
अच्छा, तुम्ही इथेच राहणार ना वर्सोवाचे?
वर्षवाची.
ओके.
गावात आव.
गावात राहते.
अच्छा, गावात. हा, ओके. हे बघा इथे सर्व आता या ताईने पण काहीतरी कोलंबी आहे का ताई? आणि प्राइस काय याची?
500 रुपये प्लेट. ओके, 500 रुपये प्लेट.
मोठं टायगर आहे बघा.
मोठे. हां, बटाटा वगैरे टाकलाय काय? म्हणजे सगळं मिक्स, सगळ्याची टेस्ट झाली.
ग्रेव्ही आहे, ग्रेव्ही आहे.
अच्छा, भारी,
ते मोठे प्रॉन्स आहे, त्याची ग्रेव्ही केली.
मस्त.
कोलबीचे पॅटीस आहे.
अच्छा, कोलंबीचे पॅटीस आहेत काय? महाराष्ट्राची अवीट चव, ताजा शुद्ध खरवस. या ठिकाणी बघा खरवसचं स्टॉल आहे. गुळाचा आणि साखरेचा दोन्ही पण आहेत काय?
हा, हे दोन गुळाचे आहेत आणि हे दोन साखरेचे.
ओके, 160 रुपये, 130 रुपये, 150 रुपये आणि 100 रुपये.
हां,
आणि मोमोज पण मिळतात का तुमच्याकडे?
हो, मोमोज पण भेटतात.
काय प्राईस काय त्यांची?
मोमोजचे 70 रुपये, 90 रुपये असे वगैरे पाहिजे.
ओके, हे बघा हाफ 70 रुपये, फुल 90 रुपये. आणि आता त्यांची तयारी चालू आहे आणि त्यांच्याकडे एवढ्या प्रकारचे सर्व व्हेज नॉनव्हेजमध्ये मोमोज मिळतात. इथे बघा लहान मुलांच्या खेळणीचं आहे सर्व, खेळणी, गाड्या वगैरे. इथे स्नॅक्सचं स्टॉल आहे आणि पहिलं व्हेज दुकान दिसलं मला. हां, सगळे चॅट या ठिकाणी सर्व शेवपुरी, पाणीपुरी वगैरे. आणि त्याच्या बाजूला इथे काला खट्टावाला आणि केसा वगैरे आहे. 50 रुपये, 50 रुपये या ठिकाणी गोळा आहे. इथे पॉपकॉर्न पण आहे. म्हणजे व्हेज नॉनव्हेज सर्वांसाठी इथे ऑप्शन आहे. आणि इथे आता पुन्हा सी फूडचं पुन्हा सुरुवात झालेली आहे. बघा पहिली इथे सुरमई फ्राय होते. आणि इथे पुणेरी मिसळसाठी सवाई मसाले आहेत. सवाई म्हणजेच एक कशा कशामध्ये आपण वापरू शकतो?
सगळे मिसळ मसाला, बिर्याणी मसाला, सगळे मसाले आहेत.
हे ना आपले सवाई मसाले आहेत. एक मिनिट, असं जरा मी हे असल्यासारखी वाटेल ना, सेल्फ असल्यासारखी वाटेल ना.
हां बोला सर. <laughs>
थांबा जरा. हे ना सवाई मसाले, ह्या मसाल्यांमध्ये ना तुम्हाला 20 ते 22 प्रकार आहेत, व्हेज नॉनव्हेज सर्व प्रकार आहेत.
अच्छा, हां,
हे मसाले घातल्यानंतर तुम्हाला घरातला कुठलाच मसाला वापरायचा नाही.
ओके.
आणि त्यातून अजून सविस्तर काम, ज्या लोकांना मसाला वाटायचा कंटाळा येतो, अजूनपर्यंत कुठल्याच कंपनीने वाटण बनवलं नाही. हे बघा, हे आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण आहे.
काय बोलता?
हां, याच्यात कांदा, खोबरं, आलं, लसूण सर्व घातलेलं आहे. याची 22ला येते, पण आज आपण कोळी महोत्सव असल्यामुळे तुम्हाला 40ला 2 देतोय. हे मी स्वतः बनवते पौष्टिक लाडू.
पौष्टिक लाडू.
याच्यामध्ये एक आहे की हे लाडू सर्व आम्ही गुळामध्ये बनवतो, कशामध्ये साखर नाहीये.
ओके,
लाडूची प्राइस आपल्याला 700 रुपये. हे ओट आणि नाचणी आहे. आज हेल्थसाठी ज्यांना वेट लूज करायचं आहे त्यांच्यासाठी हे एकदम बेस्ट आहे.
हां, ओके, हां.
नाचणी तर मी तुम्हाला सांगायची गरजच नाहीये.
नाही, सर्व लाडू तुमच्याकडे एकदम पौष्टिक आहे.
होममेड आहेत, पौष्टिक आणि रिझनेबल आहे.
हां, आणि कसं आहे की आजच्या या लाईफस्टाईलमध्ये ना या गोष्टीची खूप गरज आहे ॲक्च्युली.
That's why लोक काय करतात, साखरेचे खातात, पण साखरेचे लाडू हेल्थच्या दृष्टीने खाऊ नये.
हां हां, बरोबर.
नो डाऊट लोक म्हणतात अरे तिथे त्या 200 रुपयाला तुम्ही 400 रुपयाला का देता, क्वालिटी मॅच करा, फायदे पण असतात.
हां, त्याचे फायदे पण तेवढे असतात तेवढे.
राईट,
ओके, ठीक आहे, चालेल. भेटून मस्त वाटलं आणि तुम्ही खूप छान माहिती दिलात. ठीक आहे, चला, thank you, bye.
ओके, धन्यवाद.
वाव, हे बघा या ठिकाणी इथे मोदक आहे, इथे फिश खेमा पाव आहे, इथे ब्राउनी आईस्क्रीम आहे. मोदकची काय प्राईस आहे?
70 rupees 2.
Okay, 270 रुपये.
हां, पुरणपोळी 70 रुपये एक.
आणि पुरणपोळी कशी? 70 रुपये एक. ओके, दोन.
लाईव्ह काउंटर आहे आमचा पुरणपोळीचा.
अच्छा, इथे हा इथे ताई आहेत, त्या पुरणपोळी समोरासमोर आपल्याला इथे बनवून देणार आहेत.
लाईव्ह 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 आम्ही लाईव्ह पुरणपोळी देतो.
मस्त.
समोरासमोर पुरणपोळी पुरण भरून लगेच अगदी फुगलेली देणार.
हां हां हां, मस्त. म्हणजे गरमागरम खायची मजा वेगळी असते त्याची.
मजा अगदी तूप भरपूर घातलेलं, चांगले आहे तूप घात.
हां, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल, चला, thank you. हे बघा इथे हा जो स्टॉल आहे ना, गावठाणचा स्टॉल आहे इथे आणि प्रेझेंटेशन मस्त ठेवलं आहे. जाळीमध्ये सर्व मासे वगैरे टोपल्या वगैरे मस्त लावलेलं आहे आणि समोर या ठिकाणी त्यांनी मेनू कार्ड पण ठेवलेलं आहे. हे बघा या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचं मत्स्य विभागाचं या ठिकाणी स्टॉल लावलेला आहे आणि इथे फिश टँक वगैरे सर्व दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रा, काय सांगशील याच्याबद्दल थोडक्यात?
आम्ही महाराष्ट्र शासन मत्स्य व्यवसाय विभाग यांच्यातर्फे हा पूर्ण सेटअप उभा केलेला आहे.
ओके. हां हां,
हे ब्रीडिंग टेक्निकसाठी केज कल्चर आहे.
ओके,
ह्याच्यामध्ये आपण नॅचरल हॅबिटॅटमध्ये मासे ब्रीड करू शकतो आणि त्यांना वाढवू शकतो.
हां,
हा पूर्ण हॅचरीमध्ये इकडे ब्रीडिंग असते आणि प्रॉपर जसं माशांची ग्रोथ असते त्याच्या हिशोबाने सगळीकडे पूर्ण मासे इथे डिस्ट्रीब्यूट केलेले जातात.
ओके. म्हणजे हे तेच आहेत का जे आपण मासे, लहान मासे सोडतो आणि त्यांना वाढायला वगैरे देतो ते?
येस, बायोफ्लॅग कल्चर आहे.
ओके,
हा पण एक ब्रीडिंग टेक्निकच आहे.
अच्छा,
आणि त्याच्यानंतर आमचे हेड ऑफिसचे सर आहेत, हे तुम्हाला या आर्टबद्दल माहिती देतील.
ओके. नमस्कार सर, काय सांगाल याच्याबद्दल?
नमस्कार. हे शिंपल्यापासून, माशाच्या कातडीपासून आणि माशाच्या खवल्यापासून पेंटिंग, ग्रीटिंग कार्ड तयार केलेले आहे.
ओके, बघतो कसं आहे ते. हे बघा इथे आपण बघू शकतो रे, हां हे बघा शिंपल्यांपासून हे केलेलं आहे आणि बाहेर त्याला पेंटिंग देऊन तसे मासे पोहतात असं दाखवलेलं आहे. हां, खूप भारी भारी केलं आहे, मस्त आहे. बघा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे या ठिकाणी मासे आहेत. आणि कोणी बनवलं मग हे?
मीच बनवलं.
काय बोलता, मस्त. हे बघा दादानीच इकडे केलेलं आहे. बघा या ठिकाणी कासव पण आहे वेगळं. आणि हे काय आहे? हे काय आहे?
माशाच्या कातडीपासून पेंटिंग तयार.
अच्छा, ही माशाची कातडी. अरविंद, तुमचं नाव अरविंद काय?
अरविंद.
ओके, अरविंद दादा आहेत आणि त्यांनी मस्त इथे लांबून मला ना ॲक्च्युली असं वाटलं की फोटो वगैरे काढलेले आहेत काय, पण तुम्ही बोललात तेव्हा मी जवळून जाऊन बघितलं.
नाही, हाताने केले.
मस्त.
हे माशाच्या कातडीपासून बनवले.
अच्छा, माशांच्या कातडीपासून आणि पाण्यातील सर्व जीवापासून सर्व केलेले या सर्व गोष्टी आहेत आणि खूप सुंदर केलेल्या आहेत. तर चला मित्रांनो, आता आपण मुंबई कोळी सीफुड फेस्टिवल 2024 मधून आपण निघालेलो आहे. आलो होतो पहिल्याच दिवशी, पण मला तेवढा क्राऊड मला दिसला नाही जेवढा मी वर्सोवा कोळी फेस्टिवलला बघितला होता.
क्राऊडपेक्षा दुकानं
दुकानं पण एवढी नव्हती, म्हणजे कशी सी फूडची मला वाटते फक्त एक 10-15 दुकानं असतील, बाकीचे सगळे वेगळ्या वेगळ्या गोष्टीबद्दल होती. तिकडे मनोरंजनाचे कार्यक्रम पण आहेत, पण ते अजून तरी सुरू झालेले नाहीत. मी हां, स्टॉल पण अजून तेवढे सुरू झालेले नाही.
स्टॉल्स पण अजून एवढे चालू नाही झाले
मी पहिल्याच दिवशी आलो होतो, लवकर आलो होतो, पण माहिती नाही उद्या परवा किती भरतील ते.
म्हणून असेल.
पण फूडची म्हणजे सी फूडची ॲक्च्युली क्वालिटी खूप होती, म्हणजे व्हरायटी खूप होती आणि तिकडे आपल्याला ती बघता आली. तुम्ही जर इकडे आलात तर तुम्ही नक्की भेट देऊ शकता. तिथे वर्सोवा स्टेशनपासून अवघ्या मेट्रो स्टेशनपासून एक 10 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे.
Just
16, 17, 18 फेब्रुवारी आहे, संध्याकाळी 7 ते रात्री 11 वाजेपर्यंत. तर तुम्ही इथे नक्की भेट देऊ शकता. जर तुम्ही sea food लवर असाल तर तुमच्यासाठी खूप सारी व्हरायटी आहे. तर आता हा व्लॉग इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय Bye.
bye bye.